नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप महत्वाची गोष्ट बोलणार आहोत. रोजच्या जीवनातील कटकटींना आपण कशा प्रकारे नव्या संधीमध्ये रूपांतरित करू शकतो. जीवनात प्रत्येकाला अडचणी येतात, काही लहान, काही मोठ्या, पण फरक फक्त इतकाच आहे की आपण त्यांना संकट मानतो की संधी. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्याला जे त्रास देतो तेच आपल्याला घडवतो? चला, यावर सविस्तर विचार करूया. आव्हानांचा अर्थ. आव्हान म्हणजे आपल्याला त्रास देणारी गोष्ट नाही, तर आपल्याला घडवणारी संधी आहे. एखाद्या कामात अडथळा आला तर तो आपल्याला नवीन मार्ग शोधायला लावतो. अपयश आलं तर ते आपल्याला अधिक प्रबुद्धपणे पुढे जाण्यास शिकवतो. रोजच्या संघर्षातून आपण धैर्य, संयम, शिस्त आणि आत्मविश्वास शिकतो. आणि लक्षात ठेवा, खरी अपयश ते आहे जेव्हा आपण प्रयत्नच सोडतो. मानसिक दृष्टिकोन बदलणे. जीवनाचा अनुभव फक्त परिस्थितीवर नाही, तर आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतो. आव्हानांना त्रास देणारे मानण्याऐवजी आपले शिक्षक म्हणून पहा. प्रत्येक संकटातून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. लहान अपयश देखील आपल्याला मोठी शिकवण देतात. मित्रांनो, लक्षात ठेवा, संकट शिक्षक, अपयश मार्गदर्शक, आव्हान संधी. सकारात्मक विचार, मानसिक तयारी आणि सतत शिकण्याची वृत्ती हीच खरी ताकद आहे. उदाहरणे आणि कथा. सोप्या उदाहरणांमुळे ही गोष्ट अजून स्पष्ट होते. विद्यार्थ्याचा अनुभव. परीक्षेत अपयश आलं, पण त्या अपयशामुळे तो नवीन पद्धतीने तयारी करतो आणि पुढच्या वेळी यशस्वी होतो. उद्योजकाची कथा. सुरुवातीला अनेक अडचणी, पण त्या आव्हानांमुळे नवीन संधी आणि नवी कल्पना मिळते. वैयक्तिक अनुभव. लहान लहान संकटांमुळे आपण स्वतःचे नवीन गुण शोधतो, आत्मविश्वास वाढवतो आणि आपली क्षमता ओळखतो. तुमचा अनुभव काय होता जेव्हा एखाद्या अडचणीने तुम्हाला काही नवीन शिकवले? अडचणींचे रूपांतर संधीमध्ये. प्रत्येक संकट आपल्याला मजबूत बनवते. अपयशातून शिकल्यास भविष्यातील निर्णय अधिक शहाणपणाने घेता येतात. प्रत्येक अडथळा आपल्याला आत्मविश्वास वाढवतो आणि नवीन संधी शोधायला शिकवतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, संकट शिक्षक, अपयश मार्गदर्शक, आव्हान संधी. निष्कर्ष आणि प्रेरणा. आजपासून स्वतःशी वचन करा. रोजच्या अडचणी आपले शिक्षक आहेत. संकटांमध्ये धैर्याने सामोरे जा.
अपयश आपल्याला नव्या यशाकडे नेणारे पाऊल आहे. मित्रांनो, आव्हानांपासून घाबरू नका. त्यांना आपल्याला घडवणारे साधन मानून सामोरे जा. रोजच्या कटकटींना नव्या संधींमध्ये रूपांतरित करा आणि जीवनाची दिशा आपल्यालाच ठरवू दे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Share करा आणि Subscribe करायला विसरू नका. तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना देखील हा संदेश पोहोचवा, जेणेकरून ते देखील रोजच्या आव्हानांना सामोरे जाताना नव्या संधी शोधू शकतील. कमेंटमध्ये सांगा, तुम्ही आज कोणत्या आव्हानाला सामोरे गेला आहात आणि त्यातून काय शिकलात. मला वाचायला खूप आवडेल.